मित्रांनो नमस्कार. निघालोय बघा अंकिताला आणायला. बघा पाऊस चालू आहे बारीक चिटी चिटी. गाडी येईल आता थोड्या वेळात. लांब गाठले त्यामुळं तिला आणायला न्यायला टायमिंगला बरोबरच जायला लागते. पाचला बरोबर गाडी येते. ती आणायला चाललोय बघा हो ह्या रस्त्याने. ही आपल्या घराकडे येणारा रस्ता आहे बघा. ह्या मशानभूमी याकडे बरीच जण म्हणत होती तुमच्या घराकडे येणारा रस्त्याचं टाका व्हिडिओ. तर तेव्हा ते टावर दिसलं का? त्या टावर पासून ती या मशानभूमीपर्यंत सरळच ये ह्या रस्त्याने. ही ही रस्ता आपल्या घराकडे जातो. ह्या टावर पासनं वळायचं बघा. हे आहे मशानभूमी. ह्या रस्त्याने यायचं. कच्चा रोड आहे पण डायरेक्ट घराकडे येतोय तळ्याकडं. तुमचं काय झालं का जेवण ही सगळ्यांचं? पाऊस काय म्हणतंय, बरा आहे का? ह्या दिवसात पावसाळ्या दिवसात पोरांचं लय अवघड आहे. तरी आज घरी जायती मोना एक गेली आहे आणि दिदो अंकिता ही दोघंच गेली ती. बघा ही पोरं चालत कशी येते बारीक चिटी चिटी पावसात. बघितलं बघा ही पोरं चालत येते ती. लय अवघड आहे हो. आम्ही बिन लहानपणी असंच जायचो चालत गोळक्यानं. पण आमच्या वेळेस पोरं लय होती, अफाट पोरं होती. एका वस्तीची जवळजवळ वीस पंचवीस पोरं असायची बघा, इतकी पोरं होती. आता कुठं वस्ती तीन नाही चार पोरं, म्हणजे जी ती गाड्या गोळ्या नेऊन सोडते ती. बघा हे टावर बघितलं का? बघा हे टावर, टावर पासून इथनं रस्ता वळतोय बघा या झाडापासून असंच यायचं. पुन्हा म्हणून नका निलेश भाऊ रस्ता सांगितला नाही काय नाही. बघा हे असा रस्ता, ह्या रस्त्याने जायला लागतंय. लय दमान गाड्या जाते त्या, मग चालल्या गत. बघितलं का? ती पाण्याची टाकी, ही दोन टाकी आहे. थोडं पुढं आलं इथं टावर दिसतं. आणि हे बघा ही डांबरी इथवर, ही डांबरीतनं इथनं लेफ्ट मारलं का आपल्या घराकडे येतं, गावात आलं का. बघा ही डांबरी यातनं या वर्गळीसनं वळायचं आहे. ही गावातनं येणारा रोड आहे. बघितलं का? बघा ही गावात हे ह्या दोन ह्या तुम तुम्ही येणाऱ्या साईडला बघ लेफ्ट साईडला दोन टाके आहेत बघा जवळजवळ. ह्या टाक्याजवळ नाही यायचं. एक गुलाबी कलर आणि एक पिवळा कलरचं टाकी आहे. इथनं यायचं बघा ह्या कलरनं. ही रस्ता आहे. पुन्हा म्हणू नका निलेश भाऊनं रस्ता सांगितला नाही काय नाही. थोडा खराब आहे पण हीच रस्ता आपल्या घराकडं यायला आहे. बघितलं का? लय जण लय दिवस झाला कमेंट टाकले लोकांनी, निलेश भाऊ तुमच्या एखाद्या रस्त्याचा व्हिडिओ बनवा. पण आता आपण निम्यातनं चालू केला मशानभूमीपासनं. एखाद्या वेळेस संपूर्ण रस्त्याचा व्हिडिओ टाकतो, तळ्यावरनं घरापासनं निघल्यापासनं सगळा टोटल टोटल व्हिडिओ टाकतो बघा.
आमची मोना आज शाळा सुटली असेल, एकटीच शाळेत आहे. तिला मी दुपारी कॅडबरी दिली, ती एकटीच आहे म्हणून तोंड वाईट केलं. आकाला दवाखान्यात घेऊन येताना तिच्यापाशी तुम्हाला सांगतो तिला चॉकलेट दिलतं. हे आहे बघा शाळा इकडं. मोना खेळते खेळते का काय करते काय माहित. सोन्या मोनी आले का? मोनी आले का? मोनी हाय मार. मोना पळ मोना. एकटीच आहे आज. दीदी आले का? दीदी आले का? आली ना का गाडी अजून? दीदी आली नाही का?
नाही.
बस तोपर्यंत बस. उघड. पाऊस बारीक बारीक येतोय, त्यांना तर काय माहित नाही. तुला कॅडबरी दिलते का अक्काना?
होय.
हा अक्काना कॅडबरी दिलती का?
होय. होय.
खाल्ली का?
होय.
चॉकलेट किती दिलते?
दोन.
दोन चॉकलेट एक कॅडबरी मी दिलते.
हम्म.
हा करमलं का आज एकटीच होती शाळेत?
हम्म.
हा नाही करमला?
नाही.
अक्का हे असल्यावर बरं वाटतं है ना, सगळी संघ आहे ना.
हम्म.
दीदी गेल्यापासून करमत नाही ना शाळेत?
आ?
दीदी होती तेव्हा करमायचं आहे ना, चौथीपर्यंत दीदी होती ती करमायचं बघा ह्यासनी.
हम्म.
आता इथं मोठी म्हणली तर मोनाच आहे तेवढी, आणि ते पण मोनाला जोडीदार ना अक्का होती तर अक्का फल्ली आजारी, काय मोनाला जोडीदारीच नाही कोण करमत नाही. चेहऱ्याला की कळतंय की. आता अंकिताची वाट बघत बसलोय बघा आम्ही, कधी येते काय माहित. बरोबर पाचला इथं हजरच राहावं लागतं या. पोरांचं एवढी शाळा ही करायची म्हणल्यानंतर तुम्हाला सांगतो लय बघावं लागतंय, पावसा पाण्याचं सगळं नियोजन होतं या. काय खायचं आहे म्हणा?
नको.
हा खाल्लंय दुपारी भात हे?
नको. होय.
हम्म
होय.
अंकिताची वाट बघावं लागते बघा आता. हे आहे आमचं गाव चौक, अहिल्या देवीचा चौक आहे तुम्हाला सांगतो. इथं बघा ही अहिल्या देवीचा पुतळा आहे, दिसला का? ही अहिल्या देवीचा चौक आहे. तिथं मायक्काचं देवस्थान आहे बघा. ते भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून बोर्ड लावलाय का तिथं बघा खाली बारीक ह्याच्यात दिसते बघा भाऊ अं, मायक्काचं मंदिर.
आणि इकडं ही मराठी शाळा, इकडं आहे बघा ग्रामपंचायत. अशी गावाची रूपरेखा आहे बघा. बघा, प्रत्येक पालक आपापल्या पोरांना घेऊन चाललाय बघा, कारण वाड्या वस्तीच्या पोरासनी लांब आहे हो. लांब असल्यामुळं गाडीतच यायला लागतंय, गाडीतच जायला लागतंय. कोण टू व्हीलरवर आणतंय. ठराविकच एक पाच दहा टक्के पोरं आहे ती चालत येते. तर अंकिता कधी येते काय माहीत. होय मोना, अंकिता कधी येते?
मला काय माहित दीदी
<laughs> मला काय माहीत. वगैरे आजी सवासणी येते, गण आहे बघा, सगळे जेवाय बसली तर ते बरं ह्या पोरांसाठी मग.
ओ पप्पा आता
हां, मग मी आलो इकडं, त्यांना म्हणलं ताट करून ठेवा, मी आल्यानंतर जेवतो. तुला भूक लागली का? हम्म?
नाही.
खेळली का नाही आज शाळेत काय? हम्म? नाही <laughs> घेतले बघ आता अंकिताला. अंकिता, कसं वाटतंय बसमध्ये?
हम्म. छान.
छान वाटतंय का? लय सुकलाय चेहरा. हा,
काय नाही.
जेवली नाही का दुपारी काय? हम्म?
जेवले.
कधी जेवले?
हम्म?
कधी जेवले?
दुपारी एक वाजता.
होय.
हम्म.
आता घेते का पोरी मेसवून जेवायला का नाही द्या?
शाळेतले होते की शाळेतले नव्हते, गावातल्या.
हाय द्या का गावातल्या? हाय द्या गे आता घेते का
गावा मोठ्या पोरींपाशी बसती गावातल्या.
गावातल्या? मोठी पोरी बस बसती बी ओळखते द्या तुला आता?
हम्म.
हा
गावातल्या आहेत त्या, ओळखतात तुम्हाला.
होय. हं, हं. बसत जा, बसत जा.
पुन्हा एक पोरी की ना म्हणली तू गावठी पुण्यांची पोरी मी हा म्हणले, पुन्हा सगळ्याच पोरी गोळकवल्या.
काय काय म्हणले?
ती म्हणले, एक पोरगी म्हणली तू गावठी पुण्याची का? मी म्हणलं हो. पुन्हा सगळ्या पोरीनं गोळकाच घातला.
होय, गावठी पुन्हा ओळख शाळा सुद्धा आहे म्हणायला. <laughs> आ?
पप्पा, ते त्या दिवशी अं, बांधकाम चालू होतं तेव्हा तुम्ही इथं काय लिहित होते ना, त्यांची पोरगी पे हाय.
हा. हाय वे.
हम्म.
हम्म, हम्म.
तृप्ती.
हाय काय?
हम्म.
बरं बरं. असं जायचं, मस्तपैकी जेवायचं. ओळखी नसते त्यामुळं जरा हे होते ते होत- हळूहळू मैत्रीण होत जाते त्या. हो, पहिलं दोन चार दिवस बघा लय मैत अं, म्हणजे रडली त्या दिवशी अंकिता. म्हणली मला कोणच जेवाय दुपारची बसवून देत नाही, ती जे ती आपापली जेवाय बसली ग्रुपनं आणि मला कोणच जेवायला ग्रुपनं मिळवून घेणार ते. रडली अक्षरशः. असतात काय दिवस, बरोबर आहे ना? तर हे चला मित्रांनो, निघालोय घेऊन आता पोरासनी. इकडं वस्तीची पोरं बिन बसली साईडला. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.